6 जूनला रायगडावर 350वा शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार. 5 ते 6 लाख शिवभक्त रायगडावर येतात. 2007 पासून शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली असल्याचंही संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती दिली. शिवराज्याभिषेक दिनी रायगडवर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं असून शिवराज्याभिषेक दिन समिती आणि शासनाच्या वतीनं संयुक्त नियोजन केलं जात आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी भेट घेऊन शिवराज्याभिषेक दिनानिमित्त चर्चा केली असल्याचंही त्यांनी म्हटलं.
कोणतीही अडचण होऊ नये यासाठी हे आमच्या समित्या सगळ्या कार्यरत आहेत. गडावर महिलांची राहण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या 5 व 6 जूनला जे कार्यक्रम होणार आहेत तर त्याच्यामध्ये शाहीर असतील, मर्दानी खेळ असतील, त्याचबरोबर वाद्यपथकं असतील, त्यांनासुद्धा आम्ही आमंत्रण दिलेलं आहे आणि ते सगळे उत्साहानं गडावर शिवराज्याभिषेकाचा सोहळा साजरा करण्यासाठी येत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीराजेंनी ज्या वेळेला हा राज्याभिषेक सोहळा सुरू केला त्यावेळेला साधारणपणे शेकडो हजार लोक यायची. आता ती संख्या साधारणपणे 5 लाखांवर पोचलेली आहे आणि 5 लाख लोकांची गडावर सोय करणं हे खूप कठीण काम आहे आणि ते पेलण्यासाठीच आम्ही या समित्यांची नियुक्ती केलेली आहे. आणि या समित्यांनी आजसुद्धा यातले काही सदस्य रायगडावर आहेत आणि ते रायगडावर या सगळ्या सर्व बाबींची पूर्तता करण्यासाठी थांबलेले आहेत. सर्वात मला आणखी एक महत्त्वाचं सांगावंसं वाटतं की आजपर्यंत शिवभक्त म्हणून सगळेच मीडियाचे प्रतिनिधी आपल्या सोहळ्याची उंची वाढवण्यासाठी हा सोहळा जगभर पोहोचवण्यासाठी कार्यरत असतात. तर साधारणपणे 1400 स्वयंसेवक हे राजसदरेपासून खाली चित्त दरवाजा, नाणे दरवाजापर्यंत या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी असणार आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं होळीच्या माळावर स्वयंशिस्तीनं हा शिवभक्त सगळा गडावर पाय उतार होण्यासाठी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
राज्य सरकारकडून किंवा कोण प्रमुख पाहुणे असणार आहेत का या सगळ्या?
शिवभक्त हाच आमचा प्रमुख पाहुणा आहे, त्यामुळं आम्ही सगळं आणि तुम्ही जे म्हणता की प्रमुख पाहुणे, तर आम्ही दरवर्षी हेच ठरवतो की आमचा येणारा गडावर येणारा तो जो शिवभक्त आहे तोच आमचा प्रमुख पाहुणा.
दरवर्षी वेगवेगळी काय ऍक्टिव्हिटी केली जाते, यावेळेस प्रमुख आकर्षण काय असणार आहे संपूर्ण या राज्याभिषेक सोहळ्यात?
5 जून हा आमचा शौर्याचा दिवस आणि 6 जून हा आमचा भक्तीचा दिवस, म्हणजे शौर्य आणि भक्ती याचा मिलाप संगम साधून आम्हाला हा सोहळा साजरा करायचा आहे. तर तुम्ही म्हटलं आकर्षण काय असणार आहे, तर आकर्षण नक्कीच जो आपला शिवकालीन वारसा, जो मर्दानी खेळाचा आहे, जो शाहिरीचा आहे, जो आपल्या वाद्यांचा रणवाद्यांचा आहे, हे आमचे सगळे म्हणजे आम्ही असं कधी डिफर करत नाही की फरक करत नाही की हा सोहळा महत्त्वाचा तो सोहळा. आमच्यासाठी गडावर जे जे उपक्रम होतात ते आमच्यासाठी सगळे महत्त्वाचे आहेत.
आता टीका होते तर हे 60 कोटी रुपये समाजासाठी दिले.
नाही, त्याचे दोन्ही बाजू आहेत. आता मला माहीत नाही, मी तुमच्याकडेच ऐकलं की 60 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्या 60 कोटी आम्ही आरक्षण दिले म्हणण्यापेक्षा, हां, किंवा ते अजून ते आरक्षण कोर्टात आहे, ते टिकणं महत्त्वाचं आहे. आम्ही आरक्षण दिले म्हणण्यापेक्षा तुम्ही या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही ह्या गरीब मराठा समाजाला न्याय कसं मिळवून देऊ शकता? मग त्या गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या असतील किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्ही काय देणार असाल, हे तुम्ही त्या पद्धतीने त्या ॲडमध्ये द्यावं. नुसते आम्ही आरक्षण, मला माहीत नाही ते कशी देणार ॲड, पण जर ते ॲड नुसती देणार असं की आम्ही दिलंय हे म्हणणं चुकीचं होईल. दिलं हे तुमची जबाबदारी, तुमचं कर्तव्य आहे, पण त्याचबरोबर तुम्ही त्या आरक्षणाच्या माध्यमातून काय गरीब मराठ्यांना न्याय मिळवून देणार आहे ह्याच्याबद्दल तुम्ही सविस्तर स्पष्टीकरण त्याच्या ॲडमध्ये दिलं तरी मग माझी काही हरकत नाही.
सध्या राज्यातून
नाही, दरवर्षी आम्ही सगळ्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सगळ्यांना आमचे इन्व्हिटेशन्स जातात. पण ह्यावेळी सगळे लोकसभेची सगळी पळापळ असल्यामुळं, धावपळ असल्यामुळं बाहेरचे परदेशातले पाहुणे हे बोलवणं शक्य झालं नाही. कारण का माझे स्वतः सगळ्या राजदूतांचे चांगले संबंध आहेत. पूर्वी एक 3 वर्षाच्या अगोदर मी एक 7-8 राजदूत तिथं शिवाजी महाराजांना अभिवादन करायला आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तर 30 राज्यसभा 30 राजदूत जगातले शिवाजी महाराजांना अभिवादन दिल्लीत शिवजयंतीसाठी आले होते सगळे. पण राजदूतांना आम्ही ह्यावेळी पोचू शकलो नाही. पण पुढच्या वेळी नक्कीच आपण आणू. 350 नसला तरी पुढच्या वर्षी तरी आपल्याला अनेक राजदूत असतील किंवा अनेक वरचे देशातले प्रमुख लोक असतील ते येतील. पण एकंदरीत हा लोकोत्सव आहे आणि त्याच्यामुळे ज्यांची इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी इथं यावं. देशातून सगळे शिवभक्त येतात. 350वा शिवराज्याभिषेक दिनची सुरुवात झाली आणि ह्या वर्षी 350वा शिवराज्याभिषेक दिनची वर्षपूर्तता आहे आणि म्हणून 350वा शिवराज्याभिषेक सोहळा ह्या वर्षी जोमाने साजरा करण्यासाठी शिवराज्याभिषेक समितीने आणि सर्व सर्व शिवभक्तांनी ठरवलेलं आहे. या प्रसंगी मला सर्व शिवभक्तांचा मनापासून आभार व्यक्त ह्याच्यासाठी करायचं आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती झाले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा रायगडला झाला आणि तो लोकोत्सव व्हावा, तो राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हावा यासाठी सगळ्या शिवभक्तांनी प्रयत्न केला, राज्याभिषेक समितीने प्रयत्न केला आणि म्हणूनच आपल्याला ह्या 18 वर्षात ज्या शिवराज्याभिषेक समितीने 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा सुरू केला आपल्याला 2000 शिवभक्तांच्या वरून आज 5-5.25 लाख लोक शिवभक्त तिथे येतात. फार मोठं आव्हानात्मक काम आहे. शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं असेल, प्रशासनाच्या वतीनं असेल आणि या संयुक्तपणाने एक चांगल्या पद्धतीने एक राज्याभिषेक सोहळा हा देखणा व्हावा. राज्याभिषेक सोहळा हा नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात नाही तर जगभरात पोचावा या दृष्टिकोनातून आमचे प्रामाणिक प्रयत्न आहेत. आणि परत एकदा सगळ्या शिवभक्तांना मी आवाहन करू इच्छितो की आपण या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण मोठ्या संख्येने आनंदाने उत्साहाने शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आपण यावं. मला पूर्ण कल्पना आहे ज्या पद्धतीने लोकांची सोय होण्यासाठी जेवढे प्रयत्न व्हावे लागतात, पण अनेक प्रतिकूल परिस्थिती तिथं रायगडवर असताना अनेक लोकांना हाल, अनेक शिवभक्तांना एकदा वेगळ्या हालाकाच्या परिस्थितीतून सुद्धा केव्हा ती जावं लागतं. पण एक शिवभक्त ज्यावेळी तिथं येतो तो त्या तयारीच येतो की आपल्याला तिथली परिस्थिती किती प्रतिकूल हे कल्पना आहे, तरीही शिवभक्त तिथे येतो. पण जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही म्हणजे शिवराज्याभिषेक समिती आणि प्रशासनाने सुद्धा चांगल्या पद्धतीने जोडणा केलेली आहे. आणि म्हणून मी सगळ्या शिवभक्तांना परत एकदा आवाहन करू इच्छितो की आपण या 350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण मोठ्या संख्येने यावं. माझं तर उलटं आणि आव्हान आहे की 5 जूनला मी सगळ्या शिवभक्तांच्या बरोबर चित्त दरवाजा, नाणे दरवाजाच्या माध्यमातून हे मी रायगड पदभ्रमंती करत असतो, दुर्गराज रायगड किल्ल्याची पदभ्रमंती करत असतो. तर आपण तिथं सुद्धा यावं अशी मी आपली सर्वांना मी शिवभक्तांना विनंती करतो आणि थांबतो.
एकूणच कसं नियोजन आहे, कारण प्रचंड गर्दी होणार आहे, काय विशेष काही नियोजन करण्यात आलेलं आहे का?
नाही, यावेळी मला आपल्याला वाटतं शिवराज्याभिषेक समितीने सगळ्या विषय सविस्तर सांगितलेले आहेत, पर त्यात मी सांगणं काय बरोबर नाही. मी जास्तीत जास्त आव्हान करू इच्छितो. मला वाटतं अध्यक्ष आपण बोललाय का? संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे, काही काळजी करण्यासारखं नाही आहे. कार्यक्रम सुंदर व्हावा, एक उत्साह असतो शिवभक्तांच्यात, तर उत्साह सगळे मिळून आपण साजरा करूया, यासाठी सगळ्या शिवभक्तांनी यावं अशी मी आजची सगळ्यांना विनंती करतो.
या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली होती, काय चर्चा झाली, सरकार कशा पद्धतीने मदत करायची आहे?
मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी भेटलो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना सुद्धा मी भेटलो आणि त्यांना खऱ्या अर्थाने सांगितलं की काय कशा अर्थाने ही कशा पद्धतीने प्रतिकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. किंबहुना दरवर्षी लाखो लोक वाढा लागलेले आहेत. मागच्या वर्षी 5-5.25 लोक होते. मला आनंदाने सुद्धा सांगायचं की प्रशासनाने सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी तशा निर्देश सुद्धा खाली पाठवलेले आहेत. जिल्हाधिकारी असतील, तिथं जिल्हा प्रमुख असतील, SP असतील, सगळ्यांनी आपल्या प्रामाणिक पद्धतीने काम सुरू केलेलं आहे. आणि हे काम नुसतं काय राज्याभिषेक समिती एकटं करू शकत नाही, तर राज्याभिषेक समिती आणि प्रशासनाने संयुक्तपणाने नियोजन करण्यासाठी सगळे प्रयत्नशील आहेत. या मिनिटाला तर मला कुठेही माझ्या मनात काही त्यांच्याबद्दल कुठेही रोष नाही. कुठं चांगल्या पद्धतीने ते मदत करायला लागलेत आणि आम्ही समाधानी आहोत या क्षणी तर.